रविवारी पुणे सातारा परिसरातून मोठ्या संख्येने भाविक आणि विविध उमेदवारांचे समर्थक कोल्हापुरातील श्री अंबाबाई मंदिरात दर्शनासाठी दाखल झाल्यामुळे मंदिर परिसर दिवसभर हाऊसफुल झाला होता. लवकरच होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेकांनी पुणे सातारा भागातून सत्तरहून अधिक लक्झरी बसमधून कोल्हापूर गाठले आहे. दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या प्रचंड गर्दीमुळे शहरातील अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. पोलिसांनी अतिरिक्त बंदोबस्त तैनात करून परिस्थिती सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान रविवारी शहरात विविध ठिकाणी झालेल्या अनेक विवाह सोहळ्यांमुळेही महालक्ष्मी मंदिर परिसरात भाविकांची संख्या अधिक वाढली. नवविवाहित जोडपी तथा पाहुण्यांनीही दर्शनासाठी गर्दी केल्याने मंदिर परिसर दिवसभर फुलून गेला होता. महालक्ष्मी मंदिरात दर्शनासाठी रांगा लांबच लांब वाढत राहिल्याने प्रशासन तसेच देवस्थान समितीला विशेष व्यवस्था करावी लागली. भाविकांसाठी पाण्याची आणि रांगेच्या व्यवस्थेची अतिरिक्त सोय करण्यात आली. एकूणच रविवारचा दिवस हा कोल्हापूरकरांसाठी भाविकांची गर्दी आणि वाहतूक कोंडीचा ठरला.